आज आपल्याबरोबर जलतरंगपट्टू नारायणदास गौर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया कॉम्पिटिशनबद्दल त्यांची घडलेली घटना. हां.
माझ्या अनुभवाप्रमाणे कुठली बी जगा होईल, पण ते जगा में आपण तुरंत उडी मारून जायच्या, भले किती बी तुम्ही सीमर होईल, किती बी तरवैया होईल, फायदा नाही. खरंच अनुभवी होईल ते जाणार नाही, जेने अनुभव नाही ते पटकन जाईल आणि ते ते नुकसान होणार.
तुम्ही कॉम्पिटिशनला गेल्यानंतर कुठली कॉ कथा सांगाल तुमची?
अरे तुम्हाला माहिती नाही, आमची ते मालवण में कॉम्पिटिशन होता, स्टेट लेवल का होता. माझा एक मित्र होता, आम्ही दोघांनी त्याने दोन किलोमीटर पुरा केला ते वर्ष में. दोनों ने उस तिला बी सर्टिफिकेट घेतलेला, मीने बी घेत घेतलेला होता. दुसरा वर्षी मला अनुभव होता, तिला मी बोलेला तू केव्हा बी कॉम्पिटिशन में जाऊ नको आणि ये समुद्र में तू केव्हा बी जाऊ नको. आता नाही बोलताय मी जाईल नाही, आणि ते पुढ मागच्या वर्षी त्याने चालू केलेला, मी नाही बोला तो बी ते गेले. तो जसा त्याने उडी मारला असा एक दो तीन मिनिट मेच त्याला अटॅक आला आणि पाणी में गेला. एक घाटकोपरची हकीकत आहे. घाटकोपर स्विमिंग पूलची मेंबर होता हे लोक आणि आम्ही लोक सर्व मालवण में गेले होता. पण ते साल मी नव्हता गेला, कारण की मी तिला नाही बोलला तू जाऊ नको जाऊ नको. पण जो मी त्यांच्यासोबत होता ता तो तिला मी जाऊन देऊ तो नव्हतो.
धबधब्यामध्ये ह्या अशा हकीकत घडत आहेत. अचानक पाणी वरून येत आहे, काही घटना वाहून जात आहे परिवार. तर ह्या घटना घडू नये यासाठी आपण काय सांगाल?
माने काय ते लोकला अनुभव नाही, पाणीची काय कसा टाईपच्या पाणी राहते अनुभव नाही, स्वतः तरवैया नाही आहे काय बी ते लोक शौक आहे, शौक शौक वेगळा चीज आहे, तरवैया वेगळा चीज आहे. पण शौकवाले तिला हालत किंवा असा होते आपला समजूच नाही शकते. पण ते मला वाटते असा ते फॅमिली लई चांगला फॅमिली होता हे डॅम में. पण ते व्हिडिओसाठी व्हिडिओ उतरायलासाठी शौकीन में ते पाणी में गेले.
मला दुःखद होते. आता माझ्या फोटो मी दुसऱ्याला दाखवू कासाठी? दुसऱ्याला दाखवायला काय गरज आहे? आपला फोटोला असा दुसऱ्याला दाखवून आपली फ्युचर में जिंदगी खतम होईल ते तो स्वतःला माहिती नाही राहते. એટલે એ दाखवायला प्रयत्न मेहरबानी करून जास्ती प्रयत्न करू नको.
सध्या तर तुमचं आता वय किती आहे व तुम्ही आता या वयामध्ये स्विमिंग किती वेळ करू शकता, काय सांगाल तुम्ही?
आता सध्या माझी वय आहे सेवन्टी सेवन. माझा जन्म आहे फोर्टी सेवन में. तो किती झाला अंदाजे तुम्ही पकडा किती आहे? अबाउट सेवन्टी फाय. माझी सेवन्टी सेवन तो रनिंग आहे. आता सेवन्टी एट आता होईल ऑक्टोबर में. तो मी आता बी स्विमिंग करायला मला शौक आहे, पण असा नाही का अंजान पाणी में जायला नाही, स्विमिंग करेल नाही, कुठे बी जायला ना, समुद्र में असा जायला नाही, हे जायला नाही. माझ्याप्रमाणे ती सुविधा कशी आहे तेचप्रमाणे मी स्विमिंग करणार. आणि आत्ता बी मी continue forty five minute swimming करू शकतो. आता बेला बेलापूर में आहे ना, बेलापूर में व्यायाम सी आहे, तिला बी आता मी मेंबर झालेला आहे. तिथे बी रोज जातो आज सकाळी आणि स्विमिंग करतो. हे रेग्युलर आहे.